तुम्ही मला नावं ठेवा नाहीतर काय करायचं ते करा. तिनं माझा विचार करत नाही, मग मी का तिचा विचार करू? तुम्ही म्हणताय मोप लेकरांचा विचार सोडून दिलंय, बायकोला सोडून दिलंय आणि खात नुसतं ढेलच्या ढेलं झालंय, अशी कमेंट करायला तुम्हाला लाज नाही वाटत का? का का रे बाबा तुझ्या घरचं खाऊ घालायला मला तू बनवून घालायलास, माझ्या कष्टाचं मी खातोय ना, मग तू असं कसं काय बोलू शकतो मला? तुझ्यात दम असेल तर तू रिअल I डीनं कमेंट कर बरं. तसलं फप फन म म म नाव टा टाकून काय पण बोलायचं नाही, काय पण कमेंट टाकायची नाही. खातोय मी माझ्या कष्टाचं खातोय बाबा, माझ्या बापाचं खातोय, माझ्या माझं मी खाऊन असं फुगवू नाही तर फुटून जाऊ. बायको लेकरांचे विचार सोडून खाऊ खाऊन माजला माजतोय मी, माजलोय बाबा, तुझं तर नाही खायला ना. मला सांगा ताईनो, आज तिनं जर माझा विचार केला तर मी तिचा विचार करणार ना. लेकरांना पण सोडून दिलं. आता मला सांगा, लेकरांना माझ्याजवळ ठेवून त्यांचे इथं हाल करू काय मी? माझं शरीराचं असं आहे बाबा, मी चटणी भाकर जरी खाल्लं आणि मी उपाशी जरी राहिलो तरी माझं शरीर आहे तसं आहे, शरीर काही कमी होत नाही. पहिल्यापासूनच माझं शरीर तसं आहे. माझ्या शरीराबाबतीत त्यांना बोलायला लाज नाही वाटले का? काय पण कसं कमेंट करतो मूर्खासारखा. दम नसतोय ना काय नसतोय फेक I डीनं. तू गाव सांग रे तुझं, मला माझं गाव विचारणाऱ्या. तुझे मला इथं येऊन करणार, मी तुला तिथं येऊन करतो, तुझ्या कानाखाली चार वाजवतो मी. बापाच्या नावाचा पत्ता नाही तुला आणि मला निघाला का तू शहाणपणा शिकवायला? कारण आय डीचं तसलं फपन ममन ढड नाव ठेवणाऱ्या लोकांचे, फेक नाव असणाऱ्या लोकांचे, त्यांना त्यांच्या बापाच्याच नावाचा पत्ता नसतोय, म्हणून ते तशा फेक I D तयार करून फेक कमेंट करत असतात. मला येऊन मारतो काय माझ्या गावात? तुझा पत्ता सांग, मी तुला येऊन तिथं भेटतो, मग मार मला तिथं आल्याच्या नंतर. मूर्ख कुठला, माझ्या शरीराच्या बाबतीत बोलणारा तू कोण रे कुत्र्या? कशामुळं बोलला तू? तुझ्या घरचं खायला द्यायलास मला, तुझ्या आईबाप कमवून द्यायलात मला, तू कमवून द्यायलास मला. मी किती पण खाईल, मी फुटून जाईल, तुला घेणं देणं माझ्या शरीरानं तुला काय करायचंय? इथं बायको लेकरं का सोडलं का सोडलं ते आमचं आम्हालाच माहीत ना काय झालं. मी लेकरांना तिकडं नेऊन का सोडलं? आयुष करण्यासाठी सोडलंय म्हण. मग माझ्या जीवाची आयुषच करणार आता मी. एकटा जीव आहे मी, मला कोणासाठी कमवायचंय, कोणासाठी ठेवायचंय? माझ्या पोटासाठी. मग मी कमवतोय पण खातोय पण.
जरा कमेंट करताना विचार करायचा, आपण काय कमेंट करतोय बाबा, समोरच्याला राग येईल का नाही येईल. आणि तुझं नाव घेऊन मला व्हिडिओ बनवणं फप मम, तुझा रिअल नाव तू टाक ना आय डीमध्ये, मग तुला दाखवतो मी. रिअल नावानं कमेंट करतो तुझ्या, काय जे नाव असेल त्या. आणि कमेंट लिहिण्याची पद्धत त्या तू त्या बाईसारखीच आहे सेम, जिनं मला मागं त्रास दिला काही दिवसापूर्वी, त्या बाईसारखीच कमेंटची टायपिंग वगैरे आहे सेम. तूच होता काय मग त्यो मूर्ख कुठला? माझ्या शरीराबाबतीत बोलायचं तुझा काय अधिकार र? उगाच आपलं घेणं ना देणं मध्येच तिसऱ्याचंच बोलणं. लेकरांना माझ्या सो सोबत ठेवून त्यांचा हाल होऊ नये म्हणून मी दिलं सोडून. ती माझा विचार करत नाही, मग मी पण दिलं तिचा विचार करायचं सोडून. आणि मला हा बोलतोय खाऊन माजलाय आणि हे ते काय काय लय काय काय बोललाय मला हा. सकाळ सकाळी त्याची कमेंट बघून माझं डोकं फिरलंय. अशा शिव्या देऊन मोकळं व्हावं वाटतं रे, भड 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 भड. परंतु इथं माझ्या खूप साऱ्या ताई व्हिडिओ बघत्या, त्या ताईंसमोर मला घाण करायचं नाही आहे, त्यामुळं मी माझ्या तोंडाला कंट्रोल करतोय. मला कुणी काय बोललं तरी कधी पण मी खपवून घेत असतो, परंतु शरीराच्या बाबतीत बोललं मला नाही सहन होत. मग माझं बोलणं तुला जर बोललो ना रताळ्यात, तू मरून फिरून जाशील माझ्या हातात. नासका कांदा, एक नासका कांदा आलेला त्याला उचलून टाकून द्यावा लागेल इथून, नाहीतर पूर्ण घाण करून टाकेल तो. सडलेला तोंडाचा होगराळा तोंडाची. आणि डीपीत अजून फोटो ठेवलाय देवांचा. लायक आहे का तुझी देवांचे फोटो ठेवायचा? स्वामी समर्थाचा फोटो ठेवायला तुझी लायकी आहे का कुत्र्या कुठल्या? फोटो चेंज कर बिनबापाच्या, फेक नाव टाकणाऱ्या. तुझ्या तर आता का नाही माझं जर परत जर अशी कमेंट टाकली ना, तुला अशा शिव्या देईल ना, तू कुठं तर जाऊन मरशील कुत्र्या. व्यवस्थित शिव्या द्यायलो मी, घाण अजून शब्द तोंडात का आणला नाही मी. घाण जर बोललो ना भेग पडतील तुझ्या काळजाला. चादर मोद कुठला, एका बुक्कीतच तुझं काय दहा बारा दात असतील ते पाडून टाकेल म्हातारड्या कुठल्या.
घरात बघ, तुझ्या घरातलं बघ जाऊन, बिनकामाचं वळू सोडलेला. परत तशी कमेंट जर आली मग तुझं काय खरं नाही बघ. शरीराच्या बाबतीत बोलणार हा कोण कुत्रा कुठला? शरीराच्या बाबतीत मला बोललाय. तिनं माझा विचार करत नाही तर मी का करू तिचा विचार? आणि हा मला सांगणारा. इज्जतीत राहायचा. कोणाला पण काय कमेंट करावं आकार उकार नसतोय ताईंनो अशांना. आता तुम्ही म्हणचाल ताईंनो आता याचाच विषय घेऊन बसेल की काय, नाही खतम, याचा विषय इथंच खतम. फप म म अशा फेक I D बनवणाऱ्या अशा फेक लोकांच्यासाठी काय एवढं महत्त्व देऊन अशांसाठी सतत व्हिडिओ बनवत बसायचं. लास्ट व्हिडिओ इथंच समाप्त याचा विषय. आणि याला ब्लॉक करणार डायरेक्ट, कारण नासलाय तो. नासल्याला आपल्याला जवळ घेऊन आपला त्याला पूर्ण म्हणजे एखादा आपला अवयव जर समजा या माझ्या पाच बोटातून एक बोट सडत असेल आणि बाबा त्याच्यामुळं जर माझे हे पाची बोटं पण सडणार असतील मग एक बोट कापून टाकावं लागतोय. तर तसंच या होगराळ्या तोंडाच्याला आता डिलेट, त्याचं ते कमेंट पण डिलेट आणि तो पण ब्लॉक. बस आता बोंबलात. हां.